डॉक्टर विजयकुमार माने यांचे औषधाने मला बराचसा फरक पडला. मी आठ ते दहा तास काम करू शकते.
डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्हाला हे औषध घेतल्यामुळे, homeopathic चालू केल्याने आम्हाला खूप फरक पडलेला आहे.
औषध चालू केल्यानंतर त्यांना आता युरिनचा इश्यू आणि क्रिएटिन हे लेवल खूप कमी झालेलं आहे.
खूप छान आम्हाला औषधाचा फरक पडला त्यांच्या मेडिसिन्सचा. आम्ही आज दोन वर्ष झालं ते कंटिन्यू करतोय.
वडिलांना किडनीचे इन्फेक्शन कमी झाल्यामुळं फरक पडला, त्यामुळे डॉक्टर विजयकुमार माने यांचं खूप खूप आभार.
हे अनुभव सांगतात की कोणताही गंभीर आजार योग्य उपचाराने बरा होऊ शकतो. मॉडर्न homeopathy मध्ये आम्ही किडनी पुन्हा सुरळीत काम करेल यासाठी प्रयत्न करतो. ना डायालिसिस, ना शस्त्रक्रिया, ना साईड इफेक्ट्स. इथे प्रत्येक रुग्णाची संपूर्ण तपासणी करून त्याच्या प्रकृतीनुसार खास आणि वैज्ञानिक उपचार पद्धतीचा प्लॅन तयार केला जातो. अनेक लोक ज्यांना डायालिसिसचा सल्ला देण्यात आला होता, आज आमच्या साईड इफेक्ट विरहित उपचारामुळे आरोग्यपूर्ण आयुष्य जगत आहेत. जर आपण किडनीच्या आजाराने त्रस्त असाल तर उशीर न करता आपल्या जवळच्या मॉडर्न homeopathy च्या शाखेला भेट द्या. आमच्या शाखा भारतभर कार्यरत आहेत.